आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेवताना तोंडाची चव वाढवणारा आवळ्याचा ठेचा कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी मी प्लेटमध्ये चार आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आवळ्यांना कोरडं करून घेतलेलं आहे. आता या आवळ्यांच्या कट करून छोट्या छोट्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ठेचा बनवण्यासाठी मी अर्धा वाटी शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर शेंगदाण्यांना थंड करून शेंगदाण्यावरचा पाचोळा काढून घ्यायचा आहे. ठेच्यासाठी मी पाच सहा मिरच्यांचे देठे काढून, मिरच्या खूप खूप लांब असल्यामुळं मी एका मिरचीचे दोन भाग कट करून घेतलेले आहेत. मिरच्यांना चांगलं भाजून घ्यायचं आहे. मिरच्या पटकन भाजाव्यात म्हणून मिरच्यावरून थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. त्यामुळं मिरच्या पटकन भाजल्या जातात आणि ठेच्याची चव पण चांगली लागते. तुम्ही बघू शकता मिरच्या भाजलेल्या आहेत. मिरच्या एका प्लेटमध्ये काढून घेऊन मिरच्यांना थंड करून घेऊयात. शेंगदाणे आणि मिरच्या भाजून घेतल्यानंतर शेवटी आवळ्याच्या कट करून फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. आवळ्याच्या फोडी तयार करून घेतल्याबरोबर आपल्याला लगेच ठेचा बनवायला सुरुवात करायची आहे. कट करून घेतलेल्या आवळ्याच्या फोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर भाजून घेतलेले शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. प्लेटमध्ये मी भाजून घेतलेल्या मिरच्या, चिरून घेतलेली कोथिंबीर, अद्रक, लसूण पण घेतलेलं हे मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ वापरायचं आहे. मी दीड चमचा मीठ घालून घेत आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे या ठेच्यामध्ये मी घालून घेत आहे. आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून मिक्सरवरून खूप बारीकही नाही खूप मोठाही नाही अशा पद्धतीने आपल्याला हा ठेचा बनवून घ्यायचा आहे. तयार झालेला ठेचा हा आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. एकदम तोंडाला पाणी आणणारा असा हा आपला आवळ्याचा ठेचा तयार झालेला आहे. हा ठेचा आपण पोळीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकतो. अतिशय चविष्ट हा ठेचा लागतो आणि आपल्या शरीरासाठी खूपच पौष्टिकही हा ठेचा आहे. हा आवळ्याचा ठेचा पंधरा दिवस छान टिकतो. म्हणतात ना, नियमित एका आवळ्याचं आपण सेवन केलं पाहिजे. जर आपल्याला कच्चा आवळा खावासा वाटत नसेल तर आपण अशा पद्धतीने आवळ्याचा ठेचा बनवून आवळ्याचा आपल्या आहारामध्ये समावेश करू शकतो. मी बनवलेला आवळ्याचा ठेचा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण अशाच पद्धतीने आवळ्याचा ठेचा बनवून बघा. मी बनवलेला आवळ्याचा ठेच्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.